तर कुठलीही गोष्ट या इथे आणि थर्टी रुपीजला कुठली आवडली तर गोष्ट घेऊन जा. नॉनव्हेज डोसा म्हणजे काहीतरी कन्सेप्ट वेगळा वाटतोय. नॉनव्हेज डोसासुद्धा मिळेल इकडे.
सात महीने के अंदर इतना ही बाल आ जाएगा, घना ग्रोथ से बाल आ जाएगा. हमारा बाल हो- बोलता है चार महीने का सब. ये मेरी ही फोटो है.
बघू शकता तीस रुपये नाही तर दहा रुपयाला पण सेल आहे. इथे लाईव्ह दाखवलेलं आहे, तर तुम्ही टेस्ट करून नंतर तुम्ही घेऊ पण शकता जर तुम्हाला आवडलं तर. क्या बात आहे, पहिल्यांदाच बघतो मी जत्रेत गोळा. खूप चांगला कलेक्शन आहे इकडे आणि दुसरा स्टॉल आहे. नमस्कार मित्रांनो, आणि परत एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं मी तुम्हाला बोललो की आम्ही मुंबईमध्ये असे काही हॅपनिंग असतात ते आम्ही करत असतो. तर आज आलेलो आहे आम्ही कुर्ला नेहरूनगर इथे आणि तुम्ही पाठी बघू शकता हा नेहरूनगरचा बस डेपो आहे आणि नेहरूनगर बस डेपोच्या अगदी बाजूला हा भव्य असा जत्रा आयोजित केली गेली आहे किंवा एक महोत्सव आहे, कुर्ला महोत्सव. तर मी माझं बालपण पूर्ण चुनाभट्टीतच गेलं, तर एकदम जवळच आहे आणि आज या समारोपाचा दुसरा दिवस आहे आणि मला सांगायला खूप आनंद होतो आहे. असे मनोरंजक कार्यक्रम बघितलेत किंवा एखादा Malvani jatra असू दे, पण एवढं मोठं ड्युरेशन कधीच नाही बघितलं. जास्त असं सात ते आठ दिवस असायचं, पण ह्याचं ड्युरेशन जवळजवळ वीस दिवस आहे. त्याला चौदा जानेवारी आणि तो असणार आहे चार फेब्रुवारीपर्यंत, सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. आणि कुर्ला स्टेशनपासून तुम्हाला वॉकेबल पण दहा मिनिटावर चालत आहे किंवा रिक्षाने तुम्ही कुर्ला नेहरूनगर डेपो हा फार फेमस आहे आणि अगदी लगत त्याच्या बाजूलाच आहे. तर नक्की या आणि आज जाऊन आता बघूया नेहमीप्रमाणे काय काय अपडेट आहे. इकडचे खासियत म्हणजे श्री प्रभू रामचंद्र यांचा मंदिराचा देखावासुद्धा आहे. तर खूप काही अशा स्टोर्स पण असतील, तर चला आठवणीना उजाळा देऊया. पहिल्यांदा आमच्या ब्लॉगमध्ये माझा भाऊ पण येणार आहे, तर चुनाभट्टीला मी बोललो जसं इथं राहतो. तर महेश, मिस्टर महेश, बघू शकता गर्दी अमाप आहे आणि इथून आपण आत जातो आहे, याचा एंट्रन्स आहे. तर फ्रेंड्स, आतमध्ये जसं एंट्री केली आहे आणि तसंच आम्हाला नयनरम्य असं दृश्य दिलं आहे. छोटासा देखावा असा केला आहे मंदिराचा, राम मंदिराचा.
आपल्या इथं पण काही शेतकरी आहेत, पण ते मुंबईमध्येच हा बळीराजा आणि या बळीराजाचं
प्रभू रामाची एक एक सुंदर मूर्ती. बावीस जानेवारीला मोठा कार्यक्रम तर आहे, त्याच्या आधी एक छोटीशी झलक. त्याच्या बाजूलाच आहे राम मंदिर उभारलेलं आहे. तर पहिला स्टॉल आहे ते मॅजिक क्लॉथ्स अवेलेबल. क्या गन है क्या? ओ एक नंबर है. ये क्या प्राइस है इसका? One fifty. हाँ अच्छा, पूरा सेट है.
वन फिफ्टी पूरा सेट है, सेल लगा.
क्या बात है.
अशा विविध रंगाच्या अशा लेडीजच्या चप्पलसुद्धा अवेलेबल आहेत. तर इथे दोनशे पन्नास रुपयाला आणि डिझाईन पण खूप चांगली आहे, असं फॅशनेबल वाटतात मला. खूप चांगला कलेक्शन आहे इकडे. आणि दुसरा स्टॉल आहे, तर कधी तुम्ही इकडे आलात तर नक्की एकदा व्हिजिट करा, कारण इथे स्टॉलचे कलेक्शन मला खूप मस्त मस्त वाटले.
प्रत्येक व्हेरायटी भेटेल आमच्या इथं. दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे तर अडीचशे पर्यंत आहे.
अच्छा, तुमच्याकडे अच्छा,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट करून भेटेल.
ओ म्हणजे फिक्स प्राईस नाही, व्हेरिएबल होऊ शकते. खूप काही स्टॉल्स आहेत इथे, विविध कलरचे कपडेच आहेत आणि बघू शकता तुम्ही व्हरायटीज ऑफ क्लॉथ्स फक्त मिळतील थर्टी ट्वेंटी, जास्त जास्त ट्वेंटी ते थर्टी रुपयाजमध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथे व्हरायटीज काय काय आहेत.
नवीन वर्षाचं
त्या रोस्टेड काजूचे तरी काय प्राईस आहे? अच्छा, तीनशे रुपये पाव किलो.
नाही करायचं बाबडा.
असं विविध खेळणी आणि जत्रेला आल्याच्या नंतर अशी खेळणी नाही बघितली तर ती अर्धवट वाटते. आमच्या गावचे एक हातीसला पण जत्रे भरायची बीर बाबरशक, त्या सगळ्या आठवणी ताज्या होत्या तिथे बघून. तर खूप काही सुंदर सुंदर खेळणी आहेत इकडे, बघू शकता. जत्रा आणि लोणचं अतूट नातं, चिल्लर पिल्लर पण आलेलेच आपल्या इथे. तुम्ही बघू शकता पापड्स वगैरे. आणि रत्नागिरीचा स्टॉल आहे आपल्या, तर रत्नागिरीचेच आहेत इकडे. आणि खूप काही प्रकारचे असे तुम्हाला पापड्स वगैरे पाहिजे असतील तर तो सुद्धा इथे अवेलेबल आहेत. काय असते मॅडम?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन.
शंभरला दोन.
अच्छा, हे किती पाव किलो असतं का?
दोनशे ग्रामचं पॅकेट असतं.
अच्छा, दोनशे ग्रॅमचं. आणि तुम्ही असं लाईव्ह पण दाखवत आहे <laughs> म्हणजे टेस्टसाठी चांगलं आहे, शुद्ध आपला.
कोणतंही घ्या. टेस्ट करून तुम्हाला आवडेल ते घेऊ शकता.
तर इकडे बघा तुम्ही बघू शकता, असं इथे लाईव्ह दाखवलेलं आहे, तर तुम्ही टेस्ट करून नंतर तुम्ही घेऊ पण शकता जर तुम्हाला आवडलं तर. आणि तांदळाचे आहेत आणि इकडे आपल्या बिस्किटसुद्धा आहेत. आणि महालक्ष्मी सरस इथे तुम्ही पाहिलं असेल, आदिवासी आदिवासी हेअर टॉनिकचा मी तुम्हाला ऑलरेडी एकदा बोललेलो.
इसका होता है पंद्रह सौ रुपये का, तीन महीना लगाना कोरस। सिर्फ ये ओरिजिनल तेल को लिए तो दाम होता है पंद्रह सौ रुपये। सात महीने के अंदर इतना ही बाल आ जाएगा, घना ग्रोथ से बाल आ जाएगा। हमारा बाल हो, बोलता है चार महीने का सर। ये मेरी ही फोटो है। वाला बाल रहता दस दिन लगाए, दस दिन का अंदर ये तेल में रुकाट हो जाते। झड़ने वाला बाल, टूटने वाला बाल हमेशा के लिए रुकाट हो जाते। महीने में दो से तीन इंच बाल लंबा हो जाते।
त्याच्यामध्ये तुम्हाला थर्टी रुपीजमध्ये कुठलंही सामान मिळतं. तर बघूया आपण की एक्झॅक्टली थर्टी रुपीजमध्ये काय काय व्हरायटी आहेत.
युजफुल आहे का? ठीक आहे. सुरी वाव थर्टी रुपीज, म्हणजे बार्गेनिंग करायची गरज नाही. तर कुठलीही गोष्ट या इथे आणि थर्टी रुपीजला कुठली आवडली तर गोष्ट घेऊन जावा. तर थर्टी रुपीजमध्ये तुम्हाला काय काय व्हरायटी मिळते. असे स्टॉल मला नेहमीच आवडतात. क्वालिटी इश्यू असेल की नाही थोडंसं वाटतंय, नॉर्मल क्वालिटीज वाटतंय, आखिर थर्टी रुपीज में क्या मिलेगा, बट ठीक आहे. म्हणजे थर्टी रुपीजमध्ये तुम्हाला अजून काय मिळणार. हॉकी स्टिक लहान मुलांसाठी बघू शकता तुम्ही, फक्त thirty rupees, thirty rupees start saving. लवकरच होणाऱ्या बावीस जानेवारीला राम मंदिरचं उद्घाटन, तर गदा पण इथे आहे, स्मायलिंग उशीसुद्धा आहेत. आणि लाईफ में सीधा हसते रहो, हसतच राहा. तर दंतविकारावर शिकाकाईसुद्धा आहे. तर खूप काही अशा वनस्पती आहेत आणि इथे तुम्हाला प्रचंड प्रमाणात इथे मिळू शकतात आणि त्याच्यावर तुम्हाला त्याचा उपयोगसुद्धा दाखवलेला आहे. खूप चांगला स्टॉल आहे. कोकणात जत्रा आली म्हणजे कोकणातले स्टॉल असलेच पाहिजे. आणि इथे आहेत काणेकरांचे शेव लड्डू. ह्या ह्याची काय प्राईस आहे काका?
हे साठ रुपयापासून आहे, साठ रुपये.
अच्छा, हे साठ रुपयाला आहे का?
हां, साठ रुपये.
हो. असे लाडूज वगैरे तुम्हाला मस्त शेंगदाणा लाडू आहे.
शेंगदाणा लाडू आहे, खाजा हे आहे, खाजा आहे कोकणातलं, शेव मालवणी खाजा आहे, पन्नास रुपये.
अच्छा, मालवणी खाजा, मालवणी खाजाची काय प्राईस आहे? वा मस्त.
हां, तापिटी आहे.
कुळदाची कसं असते?
हां, कुळथाची ही पन्नास रुपये, साठ. हां, हे आवळा सरबत आहे, कोकम सरबत आहे.
कोकम सरबत सुद्धा आहे.
कोकणातलं येणार आहे अजून.
आता येणार आहे, आत्ताच सुरुवात झाली आहे.
हा, येणार आहे ते. आजच, कालच झाले सुरुवात, त्यामुळे त्याच्यामुळे ते अजून बाकी आहे यायचंच, अजून चालू आहे.
हो, कालच सुरुवात झाली. येतील येतील लोक पण येतील कोकणातले, कारण आपला नेहरूनगर म्हणजे कोकणातलाच आहे मोस्टली.
येते. हो हो, कोकणातलंच हे आहे चांगलं आहे.
तर लोक नाही काय तुझा कोकण मेवा नाही.
हां, कोकण मेवा, नाईक कोकण मेवा.
इथे तुम्ही बघू शकता तीस रुपये नाही तर दहा रुपयाला पण सेल आहे. बापरे, दहा रुपया सेलमध्ये आता काय काय मिळतं ते बघूया आपण. बघू शकता इथे बघा, अशा काही वस्तू आहेत ज्याच्यामध्ये मिळतात तुम्हाला फक्त दहा रुपये. तर खरवस खायचा आहे तर तो पण एक ऑप्शन आहे इकडे. <laughs> अच्छा, गुळाचा आणि साखरेचा दोन्ही आहे का?
गुळाचा आणि साखरेचा खरवस दोन्ही आहे.
याची काय प्राइस असेल?
गुळाचा एकशे वीस रुपये पाव किलो आणि साखरेचा शंभर रुपये पाव किलो.
ओके, पण याची क्वांटिटी वेगवेगळी आहे का?
क्वांटिटी नाही, क्वांटिटी सेम आहे. हा पण पाव किलोचा, फक्त हा डबा पसरट आहे, डबा पसरट आहे.
हो. <laughs> अच्छा, डबा पसरट आहे म्हणून ते असं वाटतंय.
बाकी बाकी दोघांची क्वांटिटी सेम आहे पाव किलोची.
अरे तर नाही आहे.
पावडरचा नाही आहे, ओरिजिनल बनवलेला आहे, चिकापासून बनवलेला आहे.
अच्छा, ओरिजिनल बनवतं, चिकापासून बनले काही झाल्यावर म्हशीचे आहे का?
नाही, म्हशीच्या चिकापासून.
असे खाण्याचे पण खूप काही ऑप्शन्स आहेत आणि सुतालपेणी पण माझ्या खूप फेवरेट आहे. वाव, बघू शकता इथे काय काय व्हरायटीज आहेत. तर थोडे कलरफुल पण तुम्हाला बटाटे ट्विस्टर पाहिजे असतील तर इथे कलरफुलमध्ये पण आहेत अवेलेबल्स. तिरंगाचे कलर्स आहेत आपले आहे, खूप काही भेटतात आपल्याला. तर इथे स्मोकीसुद्धा आहे आपल्याकडे आणि खूप काही असे व्हिडिओजमध्ये बघितलं असेल तुम्ही.
वडे, डोसे.
क्या बात आहे. कसं आहे मेंदूवडे प्लेट कशी असते? तीस रुपयाला किती?
रुपयाला चार प्लेट.
चार पीस. आता चिकन डोसा इथे मिळेल, म्हणजे त्यामध्ये चिकनचा खिमा टाईप असतं का?
चिकन डोसा. वेगवेगळे व्हरायटीज आहे. हा, वेगवेगळे व्हरायटीज आहेत.
अच्छा, अजून याच्या व्यतिरिक्त चिकनचं काय बोला?
त्यामध्ये किमा किमा बकऱ्याचा किमाचा पण आहे.
किमा, बकऱ्याचा किमाचा डोसा पण भेटतो.
असा पण डोसा आहे.
हो.
तुम्हाला ज्या टाईपचा डोसा पाहिजे त्या टाईपचा डोसा मिळेल.
मस्त मस्त. अच्छा, नॉनव्हेज डोसा म्हणजे काहीतरी कन्सेप्ट वेगळा वाटतोय.
हा, चीज डोसा.
नॉनव्हेज डोसा सुद्धा मिळेल इकडे.
Please visit here.
अरे वा वा वा,
ये सादा मीठा बीस रुपए का है, स्पेशल मीठा आएगा तीस रुपए का, चॉकलेट आएगा तीस रुपए में, फायर आएगा पचास रुपए में.
बघू शकता का माहोल आहे इकडे आणि मस्त गर्दी झालेली आहे सुद्धा आहे. मस्तपैकी शॉर्मा आहे. क्या प्राइस है शॉर्मा का? अस्सी. क्या बात. आता पहिल्यांदाच बघतो मी जत्रेत गोळा. तर ॲक्च्युली चुनाभट्टीला राहायचो आम्ही, तर गोळा खूप मिळायचे, पण इकडे गोळा तुम्हाला आता जत्रेत सुद्धा मिळतोय. तर मस्तपैकी मला खूप आवडला जत्रेचा स्टॉल आहे. आणि बघू शकता सागर काला खट्टा ज्यूस. नॉर्मल चम्मच गोला कितने काय? चाळीस रुपया. या जत्रेमध्ये तुम्हाला खाण्याचे खूप काय ऑप्शन आहेत. रामू वडापाव, आणि नुसताच वडापाव नाही, तर ह्याच्या व्यतिरिक्त इथे तुम्ही बघू शकता खूप काही असे लाईव्ह आयटम पण बघायला मिळतील. तर पुढच्या भागात तुम्हाला बघायला मिळतील तिकडे असणारे खाद्यपदार्थ, तिथे असणारे गेम्स आणि तिथे असणारा लाईव्ह शोसुद्धा.